तर आज आपण भगरीपासून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे डोश्यांची रेसिपी पाहणार आहोत. तर हे डोसे उपवासाला चालतात. हे पहा, अगदी मऊसूत तयार होतात आणि यासोबत नारळाची चटणी देखील आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका बाउलमध्ये मी एक वाटी वरई स्वच्छ निवडून घेतलेले आहे. तर हे पहा, वरई आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुण्यापूर्वी व्यवस्थित निवडून घ्या आणि पाव वाटी साबुदाणा यामध्ये टाकलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून हे आपण स्वच्छ धुवून घेऊया. कधी कधी भगरीमध्ये खडे असतात, तर ते अगोदरच निवडून तुम्ही पाहू शकता किंवा वरई रोळून सुद्धा घेऊ शकता. तर आता यामधील पाणी आपण काढून घेऊया. आता हे भिजण्यासाठी यामध्ये पुन्हा एक ग्लास पाणी मी ओतलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून हे आपण 1 तासासाठी भिजत ठेवूया. हे पहा, 1 तास झाल्यानंतर यामधील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन यामध्ये आपण हे बारीक करून घेऊया. बारीक करत असताना यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. वरई भिजलेली असते त्यामुळे ती पटकन बारीक होते. हे बारीक करताना यामध्ये 1 मिरची आणि 2 चमचे दही मी टाकलेला आहे. तर जी पूर्ण वरई आहे ते दोनदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर इथे 2 मिरच्या आणि 4 चमचे दही मी वापरलेला आहे. हे मिश्रण आपण एका गाळणीमधून गाळून घेऊया, म्हणजे जर अख्खा साबुदाणा राहिलेला असेल तर तो बाजूला होईल आणि यामुळे डोसे बिघडणार नाहीत. तर हे पहा, असं जे मोठं वाटण राहिलेलं असतं ते असं बाजूला करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपण एकजीव करून घेऊयात. तर हे एवढं दाटसर असं आपलं हे डोशाचं मिश्रण असलं पाहिजे, म्हणजे डोसे व्यवस्थित तयार होतात. तर यावरती झाकण ठेवून हे आपण 10 ते 15 मिनिटे असंच ठेवून देऊया. तोपर्यंत नारळाची चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी इथे मी अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे. सालं काढून थोडीशी शेंगदाणे आणि 2 हिरव्या मिरच्या, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 चमचा साखर आणि पाणी घालून हे आपण वाटून घेऊया. तर तयार आहे आपली उपवासासाठीची नारळाची चटणी. ही चटणी आपण काढून घेऊयात. चटणी इथे तयार आहे. आपण डोसे बनवून घेऊयात. तर या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. हे डोसे बनवण्यासाठी आपण या पिठामध्ये अजिबात सोडा किंवा इनोचा कशाचाच वापर केलेला नाही, तरीसुद्धा हे डोसे छान जाळीदार तयार होतात.
तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि नंतर पाणी शिंपडून एका कपड्याने हे पुसून घ्यायचं आहे आणि यावरती हे पीठ सोडून आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहे. तर हे पहा, तुम्हाला जेवढे पातळ डोसे हवे आहेत त्यानुसार तुम्ही इथे डोसे बनवून घेऊ शकता आणि अगदी जाळीदार असे हे डोसे तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकता. वरून थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. एका बाजूने भाजून झाल्यानंतर पलटी करून घेऊया आणि हे पहा, खालून सुद्धा अगदी जाळी छान अशी पडलेली आहे. आपण डोसा काढून घेऊयात. याच पद्धतीने आपण सर्व डोसे बनवून घेऊयात. एक वाटी वरईमध्ये 6 ते 7 डोसे तयार होतात. जर तुम्हाला कुरकुरीत डोसा हवा असेल तर पातळ डोसा पसरवून घ्यायचा आहे. नवरात्रामध्ये रोज रोज फराळाला काय बनवायचा हा जर प्रश्न पडत असेल तर हे डोसे तुम्ही नक्की बनवून पहा. अगदी सोप्या पद्धतीने तयार होतात. आणि ही डोस्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे आपले सर्व डोसे बनवून झालेले आहेत. हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही हे डोसे बटाट्याची भाजी किंवा चटणी यासोबत खाऊ शकता. डोसे बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.